भामा उद्धव केदार. आजीला आणलं त्यावेळेस आजीला असं धरून आणलं होतं, म्हणजे हातपाय उचलतच नव्हते अजिबात आणि काही पण बाकवा सुटलेला होता ना. आणि आत्ता आजी आता मोकळं पण चालायला लागल्यात, म्हणजे 5-6 दिवस झाले घरी सुट्टी होऊन गेलेलं 6 दिवसामध्ये.
आणलं होतं त्यावेळेस उचलून आणलं होतं का?
आणलं होतं त्यावेळेस असं उचलून आणलं होतं.
हातपाय अजिबात हलत नव्हते?
अजिबात नव्हते हालत, असं दोन्ही हाताने धरून उचलावं लागत होतं.
आता चालता येत व्यवस्थित?
आता व्यवस्थित चालता येते समजा 6 दिवसातच घरी गेल्याच्या नंतर.
आता बरं वाटतं एकदम?
आता बरं वाटतंय.